छम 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 छमिया निघाली बसवली दांड्यावर, जरा दाबून हँडल धर, नाहीतर पडशील तोंडावर.
DJ Saurabh Arde.
जरा आवरून दांडा धर, नाहीतर पडशील तोंडावर.
तुझा वाकडा हाय कशी बसूया दांड्यावर, जरा दाबून हँडल धर, हे मामा लटपटतय पायद्यात, जरा दाबून हँडल.
तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एक आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त आहे, एकदम विशाळ पद्धतीने झालेला आहे. तर तुम्ही बाकी व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. अशाच पद्धतीची नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली बघायला मिळते, त्यामुळे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती किंवा सॉन्गवरती पाहिजे तो सॉन्ग कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला छोटासा पासवर्ड दिला आहे, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल मित्रांनो. तर तुम्हाला Alight Motion आजचा व्हिडिओ जे ते एडिट करायचा Alight Motionमधून, तर तुम्हाला Alight Motion open करून घ्यायचं. ओपन केलं तर प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकीबर्ड इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. तुमच्या Alight Motionमध्ये अशा पद्धतीने शेकीबर्ड आणि बिटमार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर अशा पद्धतीने दिसून जाईल आपली बिटमार्क प्रोजेक्ट, त्याला व्यवस्थित पद्धतीने बीट लावून दिले आहे. बाकी तुम्हाला काय करायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथून काय करायचं आहे, एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचं. तर मी ते तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ वगैरे व्यवस्थित पद्धतीने सर्व जे काही मटेरियल असणार आहे ते तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो. तर आपल्याला अशा पद्धतीने एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून तर 5.29च्या बीटपाशी जाऊन एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा, आवाजाच्या ऑप्शन जाऊन आवाज म्यूट करून घ्यायचा. व्यवस्थित पद्धतीने यावरती इमोजी वगैरे सेट करून दिला आहे. बाकी तुम्हाला 5.29पासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन मित्रांनो इथून जे काही मॉडेलची इमेज असतील ते मॉडेलची इमेज तुम्हाला ॲड करून घ्यायची. तर इथे आपले मॉडेलची इमेज असणार आहेत मित्रांनो, बघू शकता अशा पद्धतीने मॉडेलचे इमेज ॲड करून फिक्सिंग करून राहिलेला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने 4.5 रेशोमध्ये जेवढे पण इमेज असतील तुम्हाला तिथे ॲड करून घ्यायचे. बाकी काय नाही, तुम्हाला गॅलरीमधून ते फोटोवरती सिलेक्ट करून वरती थ्री डॉट जाऊन फिल स्क्रीन करून घ्यायचं, राहिलेला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचं. बाकी अशाच पद्धतीने जेवढे पण तुमचे इमेजेस असतील व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो मी जेथे पटापट जेथे सर्व इमेज ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने आपण त्याचे थोडेफार इमेज ॲड करून घेतले. बाकी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत जेथे इमेज ॲड करून घ्या मित्रांनो, कारण की थोडंसं टाईम लागेल मित्रांनो इमेज ॲड करताना, कारण की इमेज जास्त ॲड करावे लागतील. तर मित्रांनो तुम्ही सर्व इमेज ॲड करून घ्यायचे आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत. नंतर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला फर्स्टला यायचं, फर्स्ट बीटपाशी यायचं, 5.29 पाशी प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन मित्रांनो तुम्हाला इथून ब्लॅक शॉर्ट पेन ॲड करून घ्यायचं. तर मटेरियलमध्ये दिलेलं आहे मित्रांनो, तो आली ब्लॅक शॉर्ट पेन तुम्हाला ॲड करून घ्यायची. मी ते ॲड करून घेतो पटापट.
अशा पद्धतीने ॲड करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायची. ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला फर्स्टला यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक बॉर्डर पेन जे ॲड करून घ्यायची मित्रांनो तुम्हाला दिलेलं आहे. तर मटेरियलमध्ये काय सर्व जे मटेरियल तुम्हाला लागणार आहे सर्व मटेरियल दिलेलं आहे मित्रांनो, तो वाले तुम्ही ॲड करून घ्यायची. तर मी तुम्हाला ॲड करून दाखवतो तुम्हाला. तर अशा पद्धतीने ॲड करून तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आहे. शेवटपर्यंत गेल्यानंतर अशा पद्धतीने लांबून घ्यायचं आहे. लांबून झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला फर्स्टला यायचं इथे अशा पद्धतीने. फर्स्टला आल्यानंतर तुम्हाला प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन इथून एक टेक्स्ट पेन जी दिली आहे मित्रांनो, टेक्स्ट पेन जी तुम्ही इथून ॲड करून घ्यायची. बसवली दांड्यावर जे काही सॉन्गप्रमाणे जे ते आपले टेक्स्ट पेन जी पण असणार आहे ते व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायची. व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं मित्रांनो. शेवटपर्यंत ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने ॲड करून घ्यायची. शेवटपर्यंत ॲड करून झाल्यावरती मित्रांनो सिम्पली आता याला सायकीबोर्ड लावायचं आहे तर आपल्या फोटोला. तर सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं, बॅकला सायकीबोर्ड ओपन करून घ्यायचं मित्रांनो. तुम्ही इम्पोर्ट केलाच असेल. बाकी तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे जायचं, 3 डॉट जायचे, इथे कॉपी पुट करून बॅक यायचं आहे. बॅक आले ती मेन तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची मित्रांनो. ओपन झाल्यावर तुम्हाला समोर येऊन जायचं आहे. मी तुम्हाला इथे सांगतो मित्रांनो प्रोसेस, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर समोर आल्यावरती मित्रांनो तुम्हाला इथे बघू शकता 23.14 पाशी तुम्हाला छोटे इमेजेस बघायला मिळते. 6 इमेजेस तुम्हाला तब्बल तुम्हाला 6 इमेजेस पेस्ट करायचे मित्रांनो. अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचा. बाकी इमेजवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. हे जे ते इमेजेस तुम्हाला डबल बीटपर्यंत पेस्ट करायचे, म्हणजे 24.26 सेकंदापर्यंत पेस्ट करून घ्यायचं, म्हणजे डबल बीटपर्यंत पेस्ट करून घेऊन बॅक यायचं. बॅक झालं की मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. तर सेकंड वर फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये 3 डॉट जाऊन कॉपी पुट करून बॅक यायचं मित्रांनो. बॅकला ती मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची. ओपन झाल्यावरती मित्रांनो फर्स्ट बीटपाशी यायचं आहे. फर्स्ट बीटपाशी आल्यानंतर दोन सेम साईजची इमेजेसवरती टच करून इफेक्ट म्हणजे पेस्ट इफेक्ट करायचा. दुसऱ्या पण फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. बाकी तुम्हाला या पण इमेजेसला सॉरी म्हणजे आपले दोन इमेजेस पेस्ट करायचे, या इमेजेसला बॅक द्यायचा, हे दोन इमेजेस पेस्ट करायचे, या इमेजेसला बॅक द्यायचा. मोठे मोठे इमेजेस तुम्हाला बॅक द्यायचे मित्रांनो. जेवढे पण तुम्हाला छोटे छोटे इमेज दिसतील मित्रांनो मिडियम साईजचे, ते दोन दोन इमेज पेस्ट करायचे. या डबल बीटच्या समोर पण तुम्हाला दोन इमेजेस सेम दिसतील मित्रांनो, ते दोन्ही इमेजेस तुम्हाला इथे अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने पेस्ट झाल्यावरती मोठा इमेजेस तुम्हाला बॅक द्यायचा, दोन इमेजेस पेस्ट करायचं, मोठा बॅक द्यायचा. ही प्रोसेस व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची. तर मित्रांनो तुम्हाला लास्टच्या फोटोवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे 3 डॉट कॉपी पुट करून तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं आहे. अशा पद्धतीने बॅक आले ती मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. ओपन झाल्यावरती तुम्हाला काय करायचं, आता इथे सिम्पल प्रोसेस असणार, मोठ्या मोठ्या इमेजवरती टच करून इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता एकदम विशाल पद्धतीचे. तर आपण बॅक आलो होतो, ते जेवढे पण तुमचे मोठे इमेज मिळतील मित्रांनो बीटमध्ये, ते मोठे इमेजेस सगळे जे ते पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो तुम्हाला. अशा पद्धतीने जेवढे पण मोठे मोठे इमेज असतील ते इमेज पेस्ट करून घ्यायचे. बाकी तुमचा व्हिडिओ जे ते क्रिएट होऊन जाईल मित्रांनो. बाकी आजच्या व्हिडिओ तितकंच होतं मित्रांनो. भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि बाकीचे व्हिडिओ बघत राहा.